सालाबादाप्रमाणे वाघोली सोज आळी गावात मातृपितृ दिन रविवार दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी गावातील मध्यावरील घराच्या अंगणात साजरा केला गेला. आपल्याला जन्म देणाऱ्या माता पित्याचे उपकार एका दिवसाच्या कार्यक्रमातून दाखवणे किंवा व्यक्त करणे कधीच शक्य नाही, कारण वात्सल्य आणि मांगल्य यांच्या ऋणानुबंधानी मनातील भावना ओळखणारी आई आणि मुलांच्या सुखी आणि उज्ज्वल भवितव्यासाठी आपला आनंद, इच्छा, आकांक्षा बाजूला ठेवणारा, अहोरात्र झटणारा बाप, मुलांच्या प्रत्येक गरजा पुरविण्यासाठी ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य झिजवले त्यांना काही क्षणापुरता आनंद देण्याचा खटाटोप म्हणजेच माता-पिता दिवस. कारण आपल्या मुलाच्या सुखात स्वतःचा आनंद शोधणाऱ्या माता-पित्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहण्याचा हा छोटासा प्रयत्न. गावातील माता-पित्यांना सर्व मुलांनी आपल्या हाताने बनवलेली ग्रीटिंग कार्ड देऊन शुभेच्छा दिल्या. त्यानंतर गावातील मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. गावातील मुलींनी आई वडिलांविषयी आपल्या मनातील भावना, आई वडिलांची महती थोडक्यात व्यक्त केली. कुमारी मॉली लेस्ली डिसूजा हिने आपल्या आई वडिलांविषयी काय भावना व्यक्त केल्या त्या आता आपण ऐकूया.
दोघेही घरात नसले की, आई बाबा दोघेही घरात नसले की मी दिवा पेटूनही अंधार भासतो. कसे सांभाळतात तुम्ही इतके सगळे? आई बाबा, मला तुमचा हेवा वाटतो. आई घरी नसली की, आई घरी नसली की किती बी नेटके काम करा, आईच्या साफसफाई पुढे आपली झाडपूस कचराच वाटतो. आईच्या साफसफाई पुढे आपली झाडपूस कचराच वाटतो.
कुमारी विनिया विकी डिसूजा आपल्या आई वडिलांबद्दल काय बोलली ते आता आपण ऐकूया.
बाबा मला हे नेहमी सांगतात, तरी माझा काम कामात तसे त्याचे मत मला चुकीचा सल्ला वाटतो. दुःखाचा प्रत्येक डोंगर ओलांडून जाताना नात्याच्या त्या बंधनात सुखाचा शंभर वाटतो.
इतकं सगळं कसेही सांभाळतात? आई बाबा, मला तुमचा हेवा वाटतो.
सिस्टर सिसिलिया रॉड्रिक्स यांनी देखील आई वडिलांविषयी माहिती दिली.
एक श्रीमंत असं कुटुंब असतं आणि श्रीमंत असल्यामुळे त्यांनी मुलांनासुद्धा चांगलं शिक्षण दिलेलं आहे. एकुलता एक मुलगा आहे म्हणून त्यांनी त्याला इंजिनिअरिंगला पाठवलं. शेवटच्या वर्षी जेव्हा तो परीक्षेला बसला आणि परीक्षा झाल्यानंतर मित्रासमोर तो फिरत असताना त्याला एक कारशेड दिसली, कारशो दिसली आणि त्या कारशोमध्ये अत्यंत महागडी अशी गाडी होती. ती घेण्याची त्याची खूप इच्छा होती. म्हणून त्यांनी घरी आल्यानंतर वडिलांना सांगितलं की मला ही स्पॉट्स नावाची जी कार आहे ती मला पाहिजे. वडील शांत होते, कारण वडिलांना सरप्राईज द्यायचं होतं. मुलांचं इंजिनिअरिंगची परीक्षा झाली आणि चांगल्या मार्काने तो परीक्षेत पास झाला. त्याला त्याचं यश पाहून वडिलांना खूप आनंद झाला. वडिलांनी त्याला एक आकर्षक अशी गिफ्ट तयार केली आणि त्याच्या हाती दिली. त्यानंतर त्याने जेव्हा ती गिफ्ट उत उघडली तेव्हा त्याला त्यामध्ये एक लेदरचं बाइंडिंग केलेलं पुस्तक आढळलं. तेव्हा त्याला राग आला आणि त्या रागाने ते पुस्तक त्यांनी फेकून दिलं टेबलावर. आणि रागा रागाने तावा तावाने वडिलांना सांगितलं की तुमच्याकडे एवढा पैसा असून मला तुम्ही कार देखील देऊ शकता, मी एकुलते एक मुलगा असून. आणि तो घरातून निघून गेला. इंजिनिअरिंग केल्यामुळे त्याला त्याच्या धंद्यामध्ये त्याला खूप चांगलं यश आलं. चांगलं घर बांधलं, पत्नी आणि मुलाचं चांगलं सुखी संसार त्याचा व्यवस्थितपणे चालत होता. बरेच वर्षे वडिलांकडे गेल्या न गेल्यामुळे त्याला तो कुठेतरी अस्वस्थ होता, दुःखी होता आणि व्याकुळ झालेला होता. अशा वेळी त्याने विचार केला की आपण आपल्या वडिलांना जाऊन भेटावं. हा मनात त्याचा विचार येताच त्याच वेळेला त्याच्या हातामध्ये तार आली की त्याचे बाबा मरण पावलेले आहेत. तो खूप ओक्साबोक्षी रडू लागला, खूप त्याला वाईट वाटलं. घरी आल्यानंतर त्याने त्याच्या वडिलांची जी अंत्यविधी होती ती त्याने केली. केल्यानंतर घरी आला तर बघतो तर वडिलांनी त्याची एक फाईल ठेवलेली होती. त्या फाईलमध्ये प्रॉपर्टीचे जे काय कागदपत्र होते ते त्यांनी वाचले की वडिलांनी त्यांच्या नावी सगळं काही केलेलं आहे. आणि जसं तो वाचू लागला तसं तसं तो रडू लागला. रडता रडता एकदम त्याची नजर त्या टेबलाकडे गेली. अनेक वर्ष तो घरी आल्यामुळे त्या टेबलावर ते जे पुस्तक त्यांनी जे फेकून दिलेलं होतं त्यावर मातीचा धुळीचा ढीग पडलेला होता. त्याने ते जाऊन बघितलं तर पुस्तक उघडलं तर बायबल होतं आणि त्या बायबलमध्ये कारची जी चावी होती ती खाली पडली आणि त्यामध्ये चेक पण होते, बरेचसे चेक त्यांनी हे केलेले होते. हे सर्व पाहताच अश्रूंचा त्याच्या डोळ्यामधून पूर वाहत होता. त्याला खूप वाईट वाटलं की मी हे काय केलं, माझ्या हातून ही कशी काय चूक झाली, आणि त्याला ते खूप पश्चाताप झाला. नंतर त्याला मनात आलं की मी हे त्या काळी जर उघडलं असतं तर ही माझ्यावर ही परिस्थिती आली नसती. प्रिय मुलांनो, तुम्हाला सांगण्याचा हेतू की आपले आईवडील कधी आपल्यावर रागवतात की आपल्याला जे बोलतात, जे आपल्यासाठी जे करतात ते आपल्या चांगल्यासाठीच असतात. कधीही बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून बोलावं. त्याने जर विचार केला असता तर ही परिस्थिती त्याच्या पदरी आली नसती. आपल्याला उद्या पुत्राची गोष्ट माहीत आहे. मुलगा वायात गेलेला होता, असे असताना सुद्धा वडिलांनी त्याचा स्वीकार केलेला आहे. तर आपण आपल्या आई वडिलांच्या खुशीमध्ये लहान असताना मोठे होईपर्यंत सुद्धा आपण लोळत असतो, मात्र आपलं लग्न झालं की आपल्या आई वडिलांना आपण पाठ दाखवतो. ही परिस्थिती आज सर्वत्र ही झालेली आहे आणि अशी परिस्थिती न व्हायला नको आहे, कारण आपल्या आईवडिलांना आपण विसरू नये. आज बघितलं तर काही घरामध्ये आम्ही व्हिजिट करतोय, तिथे बघतोय तर आई वडील नकोशी झालेली आहे. आई वडील तर नकोशी, पण आजी आजोबा तर नकोच नको. कारण आज माहीत आहे परिस्थिती गंभीर आहे, सांभाळणं कठीण आहे, ते एकाकी जीवन जगत आहे. अशा वेळेला आपल्यासाठी जे आपण लहान होतो तेव्हा त्यांनी आपल्यावर प्रेम केलेलं आहे, तसं आपणही त्यांच्यावर प्रेम करून त्यांच्याशी श्रद्धेने आपण प्रेमाने वागलं पाहिजे. आणि ह्याचं काही वेळेला अशी परिस्थिती निर्माण होते कारण आपण देवापासून दूर गेलेलो असतो, आपली कौटुंबिक प्रार्थना कुठेतरी कमी पडलेली असते. जेव्हा आपण एकत्र येऊन प्रार्थना करतो, श्रद्धा वाढीत जाते, तेव्हा आपल्याला देवाचं प्रेम काय, देवाच्या प्रेमाद्वारे आपल्या आईवडिलांचं प्रेम आपल्याला मिळतं, त्याची आपल्याला जाणीव होऊ शकतं. आज तुम्ही आईवडिलांचा सन्मान करण्यासाठी येथे जमलेला आहोत, पण आपण जर आपल्या आईवडिलांचा जर मान राखत नसेल, त्यांना उद्धटपणे बोलत असेल, त्यांचा सांभाळ करत नसेल, त्यांना जर कुठे जिन्यापुढे टाकले असेल तर आजच्या ह्या कार्यक्रमाला काहीच अर्थ नाही. तर मी माझी एक शेवटची विनंती अशीच आहे की आपण एकत्र येऊन आपल्या आईवडिलांसाठी प्रार्थना करावी, त्यांच्यासोबत प्रार्थना करावी.
सदर कार्यक्रमात फादर ॲग्नेलो करवालो यांनी आई वडिलांविषयी सुंदर असे मार्गदर्शन केले.
या सुंदर संध्याकाळी आपल्यामध्ये फादर उपस्थित आहेत, तर मी फादरांना विनंती करते की त्यांनी त्यांचे दोन शब्द सांगावे.
सकाळचं प्रवचन मी रि काही रिपीट नाही करणार. तर पहिल्या प्रथम सगळे आईवडील आणि आजी आजोबा ते कोण असतील त्यांना आपण जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, शिक्षण आपण आपल्या कुटुंबामध्ये बऱ्याच गोष्टी शिकत असतो आणि म्हणून आपल्याला सांगितले जाते की प our family is the first school. आपली जी शाळा आहे ही पहिली आपली स्कूल आहे. आपली शाळा जी आहे, आपलं जे कुटुंब आहे ती आपली पहिली शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये आपण बऱ्याच गोष्टी शिकतो. ज्या गोष्टी आपोआप आपण शिकतो, घरातील आईवडील आजी आजोबा आपल्याला शिकवतात की कोणत्याही प्रकारचा कोर्स वगैरे नसतो. उदाहरणार्थ आपले आईवडील ज्या पद्धतीने स्वयंपाक करतात, मग ते मटण हो, वालाभाजी हो किंवा इतर होममेड फूड हे जगातील कोणत्याही ठिकाणी आपल्याला मिळू शकत नाही. तुम्ही ॲग्री होतात? येस नो? कुठेही तुम्ही कोणत्या प्रकारचा कोर्स केला आहे? नाही. आता आपल्याकडे केटर्स आहेत, खूप कोर्सेस करतात आणि कसे पाहिजे तसे डिशेस देत असतात, परंतु ते जे लर्निंग आहे, ते जे शिक्षण शिक्षण केलेलं आहे ते कुटुंबामध्ये झालेलं आहे. कदाचित सासू सासऱ्यांनी शिकवलं असेल, कदाचित आईवडिलांनी शिकवलं असेल, पण त्यांना कोणत्याही प्रकारचा कोर्स नाही. अत्यंत सुरेख स्वयंपाक आपले आईवडील करतात, पहिली गोष्ट. दुसरी लर्निंगमध्ये अशी गोष्ट आहे की जे शिष्टाचार आहे, त्याला आपण गुड मॅनर्स बोलतो, ते सुद्धा घरामध्ये शिकलेले असतो. तिसरी गोष्ट आहे की चांगलं काय आणि वाईट काय, या सगळ्या गोष्टी आपण घरामध्ये शिकतो. एखादा मुलगा असेल, त्याला त्याच्या आईवडील सांगत नाही तू गुंडा हो, तू मवाली हो, तू लफडेबाज हो, तू चोरी कर, कोणच आईवडील सांगत नाही. एखाद्या आईवडिलांना कळलं की माझ्या मुलाने कोणाच्या थोबाडात मारली आहे, आईवडील त्यांना सांगणार नाही, उद्या जा आणि त्याच्या पाठीत लात मार, कोणतीच आईवडील सांगणार नाही. चांगलं काय जे आहे ना ते आपण आपल्या घरामध्ये शिकतो. आणि म्हणून शिवाजीराव भोसले सांगतात लर्निंग पहिला एल. दुसरा एल जो आहे तो लिसनिंग.
ऐकणे. बऱ्याच गोष्टी आपण आपल्या कुटुंबामध्ये ऐकतो, मग त्या चांगला असो वाईट असो, अमुक ठिकाणी अमुक गोष्टी झाल्या, असा प्रसंग झाला, सगळं आपण घरामध्ये ऐकतो. आणि आपण आपल्या आईवडिलांचं जे काय आपल्यासाठी मार्गदर्शन असते ते सुद्धा ऐकायचं असते. You have to listen to them and they have to listen to us. आपण आपल्या आई वडिलांचं ऐकायचं आणि आई वडिलांनी आपलं ऐकलं पाहिजे. आणि म्हणून शिवाजीराव भोसले सांगतात की घरामध्ये घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या घरामध्ये ऐकायच्या आहेत. ऐक ऐकल्यानंतर आपण आपली एक पायरी उचलायची. जी चांगली पायरी आहे निश्चितच आपण उचलली तर आपण पायरी पायरीने वरती चढू शकणार. तिसरी गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे शिवाजीराव भोसलेंनी की लविंग, एल म्हणजे लविंग. जगातील सगळ्यात मोठं प्रेम आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये मिळत असते आणि जे जे प्रेम आपल्याला चांगलं चांगलं मिळत असते, असते प्रेम जे असते ते प्रेम आपण इतरांपर्यंत वाटलं पाहिजे किंवा इतराला आपण दाखवलं पाहिजे. आणि या तिन्ही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये आपले आई वडील आहेत ते आपल्याला सांगत असतात किंवा देत असतात. आणि म्हणून या तीन गोष्टी आपण लक्षात ठेवायची. पहिली गोष्ट काय? लर्निंग, सेकंड लिसनिंग आणि थर्ड लव्हिंग. तुम्ही प्रेम करा, तुमच्यावर प्रेम केलं जाईल. पोप फ्रान्सिस सांगतात की शेतामध्ये आपण पेरणी करतो. शेता लक्षात ठेवायचं, शेतामध्ये आपण पेरणी करतो. एक शेत असेल त्यामध्ये आपण भाताची पेरणी करतो. त्या शेतामध्ये आपण गव्हाची पेरणी करत नाही किंवा ज्वारीची पेरणी किंवा मक्याची पेरणी करत नाही. एका वेळेला एकाच पेरणी करतो, बरोबर की नाही? आपण पूर्वी शेतकरी होतो, आता शेतीची कामं करत नाही, पण पेरणी मात्र एकच करतो. पण घरामध्ये पेरणी नाना प्रकारची होते. घरामध्ये पेरणी नाना प्रकारची होते आणि तरी सुद्धा सगळे लोक एकत्र राहतात, एकजुटीने राहतात. आणि ती पेरणी कशाची असते? ती आपुलकीची असते, जिव्हाळ्याची असते, एकमेकाला समजून घेण्याची असते, एकमेकाला ॲडजस्टमेंट करायची असते, एकमेकाचा रिस्पेक्ट करणारी असते, मान सन्मान करणारी असते. अशा प्रकारची पेरणी आपण आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये होत असते आणि ती रुजत असते.
जी लोक ऐकतील, जी लोक शिक्षण घेतील, जी लोक एकमेकावर प्रेम करतील, त्याची फळात आणि फुलामध्ये रूपांतर होते. आणि म्हणून पोप फ्रान्सिस सांगतात, आपण केवळ आपल्या आईवडिलाचा मान सन्मान करायचा नाही, तर आपले आजी आणि आजोबा आहेत त्यांचा सुद्धा मान सन्मान करा.
सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मारिया डिसूजा यांनी केले, तर कार्यक्रमासाठी उपस्थितांचे आभार श्री ॲलन डिसूजा यांनी मानले. सदर कार्यक्रमाचे चित्रण करण्याचे काम श्री मोझेस डिसूजा यांनी केले.